ठाण्यातील सकल मराठा सार्वजनिक शिव उत्सव मंडळाच्या वतीने यंदा ठाण्यात भव्य दिव्य शिवजयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले. या उत्सवाच्या अनुषंगाने ठाणे शहर व जिल्हा तालीम संघ यांच्या मान्यतेने महिला आणि पुरुषांच्या कुस्तीचे आयोजन करण्यात आले आहे. भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित करण्यात आले आहे. सदर मैदानात अनेक प्रे प्रेक्षणीय लढत पाहायला मिळणार आहे. या या स्पर्धेत विजेत्यांना मराठा केसरी किताबसह दोन चांदीच्या गदा दिल्या जाणार आहेत, अशी माहिती आयोजकांच्या वतीने रमेश आंबरे यांनी दिली. येत्या एकोणीस फेब्रुवारी रोजी ठाण्याच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानात या शिवजयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, भाजपाचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, वनमंत्री गणेश नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. तसेच यावेळी मराठा भूषण पुरस्कार देऊन देखील काही मान्यवरांचा सन्मान करण्यात येणार आहे. यामध्ये शैक्षणिक क्षेत्रात डॉक्टर सिमरन धनंजय समृद्धे, सामाजिक क्षेत्रात लक्ष्मण बेलगोजी, इतिहासकार, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, एक एक अष्टपैलू व्यक्तिमत्व विशंभर शिंदे, क्रीडा क्षेत्रात पैलवान रंगाराव पाटील, तर विशेष सन्मान चितळसर मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई किशोर साळुंके, सामाजिक क्षेत्रात चंद्रकांत प्रभाकर बागल अशा ह्या सहा मान्यवरांचा मराठा भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मान करण्यात येणार आहे. या शिवजयंती उत्सवाची सुरुवात सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून होणार असून दुपारी तीन वाजता महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. प्रत्येक महिलांना आकर्षक भेटवस्तू दिल्या जाणार असून दुपारी चार वाजता शिवव्याख्याते डॉक्टर विशंभर शिंदे यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. पाच वाजताच्या सुमारास भव्य मराठा केसरी मर्दानी महिला व पुरुष कुस्ती स्पर्धांना सुरुवात होणार आहे. या स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार असून या जयंती उत्सवाला ठाणे शहरातील सर्व शिवप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन देखील यावेळी रमेश आंबरे यांनी केले आहे.
गेली मी आठ वर्ष ठाण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करतो आणि आम्ही सर्वांना आवाहन करतो की त्यांनी स- सकाळी साडेसात वाजता जी आमची अ, शिवज्योत यात्रा आहे त्यात सहभागी व्हावं आणि तसेच आपल्या अ, कुस्तीचा जो खेळ आहे तो ठाणेकरांनी नक्की पाहावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत आहेत, त्यांची जयंती मोठा उत्साह आणि दिमाखदार सोहळ्याने ठाण्यामध्ये साजरी होत आहे.
एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला शिवजयंती महोत्सव या ठिकाणी ठाण्यात आपण करणार आहोत. दर गेली अठरा वर्षे हा उत्सव या ठिकाणी आपण करत आहोत. सकल मराठा समाज ठाणे शहर व मराठा क्रांती मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने हा उत्सव आपण करतोय. सकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा तलावपाळी या ठिकाणाहून या शिवज्योत सन्मान रॅलीची सुरुवात होणार आहे आणि या शिवज्योत सन्मान यात्रेतून ठाणे शहरातील व ठाणे शहरातील बाहेरील लोक, मराठा बांधव आणि इतर समाजातील सर्व, म्हणजे आठ- महाराजांच्या ज्या अठरा पगड जातींवर ज्या महाराजांनी आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्या अठरा पगड जातीतील समाज बांधव, युवक युवती या रॅलीत उपस्थित राहणार आहेत. यामध्ये प्रमुख आपण आठ फुटांची छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनाची मूर्ती असेल, ती त्या जीपवर असेल. त्यानुसार दरवर्षीप्रमाणे त्या रॅलीमध्ये जवळजवळ सातशे ते आठशे बाईक असतील, रिक्षांच्या जवळजवळ दीडशे रिक्षा असणार आहेत. प्रत्येक रिक्षावर शिवजयंती निमित्त जे काही स्टिकर आहेत ते ठाणे शहर आपल्याला बघायला भेटतील आजपासून, तेही आहेत. त्यानंतर महिलांचा चांगल्या प्रकारे यामध्ये सहभाग असणार आहे. त्यानंतर ही रॅली ठाणे शहरातील कॅसल मिल सर्कल तलावपाळी सुरू होणार, टेंभी नाका, कॅसल मिल सर्कल, माजिवडा, घोडबंदर रोड, अ, सावरकर नगर, विक- लोकमान्य नगर, त्यानंतर महानगरपालिका परिसर चंदनवाडी येथून स्टेशन परिसरातून गावदेवी मैदान ते तलावपाळी येथील अश्वारूढ पुतळ्यापर्यंत या रॅलीचं समापन होणार आहे. त्यानंतर दुपारी तीन वाजता महिलांसाठी हळदी समारंभ आयोजित केलेला आहे. तीन ते चार हा हळदी समारंभ चालणार आहे. पाच वाजता सायंकाळी ठीक पाच वाजता इतिहासकार व प्रमुख व्याख्याते अ, विश्वंभरजी शिंदे साहेब यांचं आपण व्याख्यान ठेवलेलं आहे, जेणेकरून ठाणे शहरातील युवा पिढीला महाराजांनी केलेलं कार्य आणि मावळ्यांनी आपल्या केलेले, शिलेदारांनी एक एक केलेलं कार्य त्यांची माहिती पडावी, माहिती माहिती असावी. त्यानुसार हे चांगलं एक व्याख्यान ठेवलेलं आहे. त्या व्याख्यानंतर सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत जवळजवळ नव्वद कुस्त्या या ठिकाणी होणार आहेत. त्यापैकी वीस कुस्त्या या महिलांच्या आहेत आणि सत्तर साठ ते सत्तर कुस्त्या आहेत त्या पुरुषांच्या होणार आहेत. त्यामध्ये नेपाळचे आपले कुस्ती पैलवान थापा, देवा थापा एक प्रसिद्ध कुस्ती पैलवान आहेत, ते येणार आहेत. यामधून आमचा एकच असा मेसेज आहे की सर्व ठाणेकरांना व युवक युवतींना की आपण आज जी संस्कृती अनुभवते मोबाईलद्वारे अथवा मॉलमध्ये जाऊन जे काही आपण करतोय त्या गोष्टी करण्यापेक्षा आपण मराठी मातीतल्या खेळाकडे वळावं. त्यानुसार आपल्या ज्या बा- म्हणजे महाराजांनी जे काही स्वप्न बघितली होती हिंदवी स्वराज्य स्थापन करताना, त्यानुसार आपण नक्की चालतोय का, यावर आपलं काय मन आहे म- मत आहे, याबद्दल आपण अभ्यास करावा, त्यासाठी हे व्याख्यान ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही पूर्ण नियोजन सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा ठाणे शहर यांच्या वतीने केलेलं आहे. पुरस्कारामध्ये आम्ही आता सांगितलं प- सहा पुरस्कार आहेत. त्यामध्ये आम्ही एकूण अ, सिमरन धमू समुद्रे शैक्षणिक क्षेत्रात डॉक्टर झालेले आहेत, त्या त्यांनी डॉक्टरकी मिळवली आहे. त्याचबरोबर लक्ष्मण बेलगोजी जे सामाजिक क्षेत्रात त्यांनी काम केलेलं आहे चांगलं. त्याचबरोबर इतिहासकार, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात का चांगलं काम केले असे अधिक एक अ, परिवहन क्षेत्राचे अधिकारी आहेत, अष्टपैलू व्यक्तिमत्व विश्वंभरजी शिंदे यांचं व्याख्यान आहे, त्यांनाही पुरस्कार देणार आहोत. त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रात पैलवान रंगराव पाटील जे महापालिका कामाला आहेत, परंतु कुस्ती क्षेत्रात त्यांनी खूप काम केलेलं आहे चांगलं, त्या खेळाडूंना घडवणं, त्यांचा रोजगार उपलब्ध करून देणं, अशा प्रकारे चांगली कामं केली, त्यांना आम्ही पुरस्कार देत आहोत. त्यात विशेष सन्मान चितळ सर मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई आहेत किशोर साळुंके, त्यांचं एक चांगलं काम आहे त्याबद्दल. आणि समाज क्षेत्रामध्ये चंद्रकांत बागल, सीपी बागल या आम्ही मान्यवरांना या ठिकाणी पुरस्कार देणार आहोत. मराठा भूषण पुरस्काराने आम्ही त्यांना सन्मानित करणार आहोत.
आहे.
जय शिवराय. मी प्रवीण केशव पिसाळ. आम्ही ठाणे मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाज ठाणे यांच्या वतीनं यंदाचं आमचं आठवं वर्ष आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्मोत्सव सोहळा अतिशय हा कार्यक्रम भव्य आणि दिव्य उत्साहामध्ये पार पाडण्यासाठी ठाण्यामधील सगळ्या अठरा पगड जातीमधील मराठा आणि आमचे इतर बांधव आम्ही या शिवजयंती सोहळ्यासाठी सज्ज आहोत. आणि या कार्यक्रमाची रूप रूपरेषा अशी असेल, एकोणीस फेब्रुवारीला प्रथम आपल्या तलावपाळीला जे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे त्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आमची भव्य आणि दिव्य अशी रॅली निघणार आहे. आणि ही रॅली ठाण्यामधील प्रत्येक नाक्या नाक्यावर गल्ली बोळातून ही जाईल आणि त्याच्यामध्ये ह्या रॅलीमधून आम्ही एक शिवभक्त म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा संदेश ठाण्यामधील कानाकोपरी प्रत्येक विभागामध्ये आम्ही हा संदेश पोहोचवणार आहोत. वर्षी आम्ही भव्य दिव्य असं कुस्तीचं मैदान भरवलेलं आहे. या कुस्तीमध्ये आंतरराष्ट्रीय खेळाडू येणार आहेत. रविराज गायकवाड असू द्या, ज्योती हुड्डा या हरियाणामधील प्रख्यात कुस्तीपटू, काही महिला कुस्तीपटू, परत आपले पोलीस दलातील काही कर्मचारी या कुस्तीमध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेणार आहेत. आणि कुस्तीप्रेमींचं खास आकर्षण म्हणजे देवा थापा हे नेपाळमधले प्रख्यात कुस्तीपटू सुद्धा या आपल्या मराठा केसरी कुस्ती स्पर्धेस भेट देणार आहेत. आणि अनेक मराठा केसरी किंवा महाराष्ट्र केसरी असू द्या, ट्रिपल महाराष्ट्र केसरी असू द्या, अशा सर्व कुस्तीपटूंचा पुरस्कार आणि त्यांचा मान सन्मान आम्ही या शिवजयंतीमध्ये करणार आहोत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मोठ्या दिमाखात आम्ही मानवंदना देणार आहोत. तसेच या यावेळी आम्ही काही शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी भरीव कामगिरी केलेली आहे, तर शिवजयंती असा दिवस असतो, असा उत्साह आणि आनंदाचा दिवस असतो. या आनंदाच्या दिवशी आम्ही सामाजिक, शैक्षणिक या क्षेत्रामध्ये भरीव योगदान दिलेल्या लोकांना मराठा भूषण पुरस्कार म्हणून त्यांना गौरव करण्यात येणार आहे.
मराठा क्रांती मोर्चा ठाण्याचा एकोणीसशे सोळाला जो दोन हजार सोळाला जो चालू झाला, त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी आपण शिवजयंती उत्सव मोठ्या आनंदात उत्साहात साजरा करत आहोत. सकल मराठा समाज ठाणे यांच्या वतीने हा साजरा होत आहे आणि प्रत्येक वेळेला आपण शिवज्योत सन्मान यात्रा संपूर्ण ठाण्यामध्ये शिवजयंती मनामना शिवजयंती घराघरात हा संदेश घेऊन पोहोचत असतो. त्याप्रमाणे सकाळीच सुरुवात आपण शिवज्योत सन्मान यात्रेने करणार आहोत. त्यानंतरचे प्रो जे कार्यक्रम आहेत ते मैदानावरती होणारे कुस्त्यांचे कार्यक्रम आहेत. अजून मराठा समाजाचे जे मान्यवर लोक आहेत, ज्यांनी मराठा समाजासाठी किंवा इतर समाजासाठी भरघोस आपलं कार्य केलेलं आहे, आपलं झोकून आयुष्य झोकून देऊन ज्यांनी समाजाला न्याय देण्याचं काम केलं, अशा लोकांचा आपण यावेळेला मराठा भूषण म्हणून सत्कार करणार आहोत. आणि तो